निवडणुकीच्या वेळी मतदारांना दिलेली आश्वासने पूर्ण करण्यात आमदार राहुल ढिकले यांनी प्राधान्य दिले आहे. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात आमदार राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून विविध विकास कामे गत पाच वर्षात मार्गी लागली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन मधील हिरवाडीच्या बाप्पा सीताराम कॉलनी इथे गार्डन सुशोभीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक रुची कुंभारकर, माजी नगरसेविका प्रियंका माने, पूनम मोगरे यांच्यासह परिसरातील नागरिक महिला उपस्थित होते. या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पूर्व विधानसभा मतदारसंघात सामाजिक सभागृह, अभ्यासिका, डांबरी रस्ते, सभामंडप अशा एक ना अनेक विकास कामे करताना लहान मुलांसाठी गार्डन विकसित करण्याच्या कामासाठी विशेष लक्ष दिले असल्याचे सांगत या कामाची आमदार राहुल ढिकले यांनी माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
आठशे बेचाळीस कोटीचं आपण हॉस्पिटल, जे सहाशे बेडेड हॉस्पिटल आहे आणि शंभर पोस्ट ग्रॅज्युएशनचे मुलं आपल्या इथं एम्सच्या धर्तीवर, ऑल इंडिया मेडिकल सायन्स जी दिल्लीतली संस्था आहे त्याच्या धर्तीवर इथं त्या रुग्णालयात कामकाज चालेल. नाशिकच्या माणसाला कोणालाही मुंबईला जायची गरज पडणार नाही, कारण कुपर, नानावटी किंवा के एम हॉस्पिटल जे आहे त्या धर्तीवर इथे सरकारी रुग्णालय जिथे सर्व सोयीसुविधा उपलब्ध असतील असं आपलं मसूला हॉस्पिटल आठशे बेचाळीस कोटी रुपये त्याच्यासाठी मंजूर झाले. त्याच्यानंतर पेट्रोलला आपण चौवेचाळीस कोटी रुपयाचं पूर्ण पेट्रोल कॉन्क्रिटीकरण करतो आहोत. अभ्यासिका जवळपास सात आठ बांधलेत, बौद्ध विहार जवळपास सहा एक बांधलेत आणि त्याच्यामुळे आप-, आपलं मंदिरं सोडून पण आपण बाकीच्या गोष्टी करत असतो, परंतु मंदिरं हे अर्धवट बांधलेले पडणं हे आपल्यासाठी, आपल्या धर्मासाठी माझ्या मनाला ते पटत नाही. म्हणून मी ते मंदिरं वेळ पडली तर स्वतःच्या खिशातून का होईना पण ते पूर्ण करून दिले. कारण तुम्ही आजूबाजूला कुठेही शहरात फिरले तर तुम्हाला मंदिरं दिसतील अर्धवट, पण नाशिक पूर्वमध्ये तुम्हाला मंदिर दिसणार नाही. आणि असलं तर मला सांगा, मी ते पूर्ण करून देईन. आणि त्याच्यामुळे आपण फक्त धर्म धर्म बोलतो, पण राजकारण करत असताना समाजकारण आणि समाजकारण करत असताना धर्मकारण हे तुमच्या हातून जेव्हा होतं तेव्हा त्या तुमच्या कामाला कुठेतरी पूर्णत्व मिळतं. कारण जेव्हा माझी आमदारकी संपेल तेव्हा मी मागे वळून जर बघितलं आणि मी विचार केला मी काय केलं, तर मला एक समाधान राहील की मी विकास कामांबरोबर धर्माचं काम पण केलंय आणि देवाचं कार्य करून मी स्वतः पुण्य कमवलं आणि ज्यांनी ते काम चालू केलं होतं त्यांच्या माध्यमातून कमवलं. आणि त्याच्यामुळे आजही तुमच्या माध्यमातून माझ्या हातून मंदिराचं काम होतंय. मी जरी करत असलो पुण्य तुम्हालाही मिळणार आहे.
माजी नगरसेवक रुची कुंभारकर यांनी या कामाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
मिळालेला होता त्या काळामध्ये जो निधी इतर आरोग्य सेवेला जात होता त्यावेळेस त्यांनी मग गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये गेल्या पाच वर्षाची भरी काढून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण तुम्ही आम्ही बघतो. सोशल मीडियावर बस- बघत असाल, पेपरच्या माध्यमातून बघत असाल, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून बघत असाल, एक शहरामध्ये सर्वात मोठं हा मतदारसंघ आहे. आपण बघत असाल मखमलाबादपासून सुरू होतो तर नाशिक रोडच्या रेल्वे ब्रिजपर्यंत हा मतदारसंघ आहे आणि त्यामध्ये हा शेकडो कॉलन्या असतील, शेकडो नगरं असतील, मग प्रत्येकाची वेगवेगळी समस्या असतील. त्या भागानं त्या भागामध्ये मंदिरांची काही नागरिक आता मध्यंतरी एक जोटा एक लोटा जल आणि सारी समस्या का हल, आणि म्हणून प्रदीपजी मिश्रा यांच्या मुखातून जे वाणीतून या ठिकाणी आपण सर्वांनी बघितलं आणि मग त्या ठिकाणी माता भगिनींची मागणी राहायची, त्या ठिकाणी आदरणीय राहुल भाऊ त्या ठिकाणी मंदिर अनेक मंदिरं त्यांच्या माध्यमातून या भागामध्ये उभे राहिले. आम्ही जिथे जातो तिथं त्यांनी लोक नागरिकांनी शब्द टाकायचा आणि त्यांनी तो काम पूर्ण करायचं. नुसतं शब्द देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून नाही तर ते नागरिकांचं काम सुद्धा पूर्ण केलं पाहिजे. सभागृह असतील आपल्या ह्या भागामध्ये त्यांच्या माध्यमातून आता ह्या गेल्या महिना दोन महिन्याभरापासून त्यांचा वेळ पूर्ण असेल तर तो उद्घाटन आणि भूमिपूजनातच आहे. आपण बघत असाल हिरावाडीमध्ये सुद्धा आमच्या जोशी कॉलनी आहे, हिरावाडीतले दोन कोटी रुपयाचं त्या ठिकाणी सभामंडप सभामंडपाचं बा सभागृहाचं काम सुरू आहे. सिद्धेश्वर नगरला गेलो तर ऐंशी नव्वद लाख रुपयाच्या अभ्यासिकेचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. गोपाळनगरला गेलो तर ऐंशी नव्वद लाख रुपयाचं सभागृह त्या ठिकाणी नागरिकांनी वीस पंचवीस लाख रुपये दिले. त्या ठिकाणी भाऊंनी सांगितलं किती पैसे कमी पडतात एवढं बघा, ज्या नाही त्या मग सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचं त्या ठिकाणी सभागृहाचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण होत आहे.
माजी नगरसेविका पूनम मोगरे यांनी आमदारांनी दिलेल्या विकास निधीतून झालेल्या विविध विकास कामांबद्दल आमदार राहुल ढिकले यांचे आभार मानत विकास कामांची माहिती दिली.
सांगितली दिली की आम्हाला अ, गार्डनमध्ये वि- खूप विविध अ, गोष्टी पाहिजे, त्या मागण्या नक्की राहुल भाऊ अ, पूर्ण करणार आहे. जसं आता आपण भूमिपूजन केलं तसंच खेळण्यांच्या पण आपण अ, काही गोष्टी असेल त्या पण पूर्ण होईलच. राहुल भाऊंनी अनेक आपल्या प्रभाग तीन मध्ये सर्वात मोठा निधी त्यांनी उपस्थित करून दिलेला आहे. आपण वे- आम्ही ब- गेल्या किती दिवसापासून वेगवेगळ्या विविध कॉलनीमध्ये आम्ही भूमिपूजन करतोच आहे. मी राहुल भाऊंना असे शुभेच्छा देते व त्यांच्या येणाऱ्या काळामध्ये अ, आपण सगळ्यांनी त्यांच्या साथ द्यावं एवढीच सांगते आणि.
या प्रसंगी प्रफुल्ल पाटील, रिकव राठोड, रवी पटेल, संदीप कानडे, मयूर पाटील, प्रणव पटेल, रवी वेलानी, गोसावी दादा यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.